दर उन्हाळ्यात एसीमुळे प्रचंड वीज बिल भरायचं आणि हिवाळ्यात हीटर लावून अजून खर्च वाढवायचा. काय वाटतं तुम्हाला, जर मी सांगितलं की घरात उन्हाळ्यात गारवा आणि हिवाळ्यात उबदारपणा मिळवता येईल आणि तेही अतिरिक्त विजेचं बिल न भरता? ऐकायला जादूसारखं वाटतं ना? पण ही जादू नाही. हे आहे विज्ञान आणि आपल्या पायाखाली असलेला नैसर्गिक उपाय. जमिनीच्या फक्त 2-3 मीटर खाली वर्षभर तापमान जवळपास स्थिर राहतं. उन्हाळ्यात वरचं तापमान कितीही वाढलं तरी खाली माती थंड राहते आणि हिवाळ्यात वर थंडी असली तरी खाली माती तुलनेनं उबदार असते. अर्थ एअर टनेल म्हणजे काय? ही एक पद्धत आहे ज्यात बाहेरची ताजी हवा जमिनीखालच्या पाईपमधून घरात आणली जाते. हवा या पाईपमधून प्रवास करताना मातीसोबत उष्णतेची देवाणघेवाण करते. उन्हाळ्यात हवा थंड होते आणि हिवाळ्यात हवा उबदार होते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे विजेचा वापर अत्यंत कमी, फक्त फॅन किंवा नैसर्गिक हवेच्या प्रवाहासाठी. बाहेरील ताजी हवा प्रणालीत अशा ठिकाणाहून प्रवेश करते ज्यावर जाळीदार फिल्टर असतो. त्यामुळे धूळ, कीटक, डास आणि कचरा आत येत नाही. हवा फॅन किंवा नैसर्गिक प्रवाहाने आत ओढली जाते आणि नंतर 1.5 ते 3 मीटर खोल पुरलेल्या पाईपच्या जाळ्यातून प्रवास करते. जितका प्रवास लांब तितकी हवा मातीच्या तापमानाशी जुळवून घेते. पाईप साधारणपणे 20 ते 50 मीटर लांब असतात आणि 150 ते 300 मिलीमीटर व्यासाचे असतात. PVC किफायतशीर, मेटल टिकाऊ आणि कॉन्क्रीट दीर्घकाळ चालणारं. हे सर्व कुठलंही वापरता येतं. डिझाईन करताना थोडासा उतार ठेवला जातो, म्हणजे आतलं साचलेलं पाणी निघून जातं आणि बुरशी होत नाही. समजा बाहेर तापमान 35 डिग्री सेल्सिअस आहे आणि जमिनीखालचं तापमान 15 डिग्री सेल्सिअस आहे. बाहेरची हवा जेव्हा या थंड पाईपमधून जाते तेव्हा ते 18 ते 22 डिग्री सेल्सिअसपर्यंत गार होते. या उलट हिवाळ्यात बाहेरची 8 डिग्री सेल्सिअस थंड हवा जमिनीखालील 18 डिग्री सेल्सिअस उबदार मातीमधून जाताना उबदार होते. त्यामुळे एसी किंवा हीटरवर अवलंबून राहण्याची गरजच कमी होते. भारतामध्येही हे तंत्रज्ञान वापरलं जातं. Rajasthan मधील NIIT युनिव्हर्सिटीने त्यांच्या कॅम्पसमध्ये अर्थ एअर टनेल बसवलेले आहेत. 4 मीटर खोल बोगद्यातून हवा येते, मातीशी उष्णतेची देवाणघेवाण करते आणि मग इमारतीमध्ये प्रवेश करते. त्यामुळे एसीचा वापर कमी होतो आणि कॅम्पसचं वीज बिल लक्षणीय घटतं.
त्यांच्या इतर हरित उपक्रमामध्ये पुनर्वनीकरण, पावसाच्या पाण्याचं संकलन आणि फक्त चालण्यासाठी कॅम्पसचा समावेश आहे. खरं तर ही कल्पना नवी नाही. आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या पद्धतीने हाच परिणाम मिळवला होता. वाव म्हणजे स्टेपवेल्स. गुजरात आणि राजस्थानमधली अडालजनी वाव, चांद बावडी यासारख्या खोल पाणवठ्याच्या आसपास नैसर्गिक थंडावा मिळायचा. हवामहल, लहान लहान खिडक्यातून येणारी हवा थंड होत असे. जाड भिंती व जमिनीखालच्या खोल्या. माती किंवा दगडांच्या घरांमध्ये उन्हाळ्यात थंडावा आणि हिवाळ्यात उबदारपणा मिळायचा. सुरंग पद्धती. Rajasthan आतील काही किल्ल्यांमध्ये पाण्याच्या सुरंगांमधून हवा खेचून थंड केली जायची. जर्मनी, फ्रान्स आणि ऑस्ट्रेलियामध्येही ही पद्धत खूप लोकप्रिय आहे. फ्रान्समध्ये एका शाळेत ही प्रणाली लावल्यानंतर उन्हाळ्यातील वर्गखोल्या 30 डिग्री सेल्सिअसवरून थेट 22 डिग्री सेल्सिअसवरती आल्या, ते सुद्धा एसी शिवाय. अर्थ एअर टनल बसवल्यानं एसी हीटरचा वापर कमी होतो, त्यामुळे वीज बिलात बचत होते, देखभालीचा खर्च कमी, पर्यावरणाला अनुरूप घर आणि वर्षभर आरामदायी तापमान हे फायदे होतात. आपल्याकडे जमिनीखालचं तापमान आपल्यासाठी काम करायला तयार आहे. फक्त आपल्याला ते योग्य पद्धतीनं वापरायचं आहे. अर्थ एअर टनेल, विजेच्या बिलाशिवाय गारवा आणि उबदारपणा.